आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. वंजारी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मंजूर करून हैदराबाद, कर्नाटक तसेच बीड गॅझेट लागू करण्यासाठी आणि वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं अशा विविध मागण्यांसाठी शेवगाव तालुक्याच्या थाटे वाडगाव येथे 8 दिवसांपासून परमेश्वर केदार, अभिजित गीते, युवराज जवरे यांनी उपोषण सुरू केलंय. जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, अरुण मुंडे, राजेंद्र दौंड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यव्यापी करण्यासाठी थाटे वाडगाव येथील चैतन्य कानिफनाथ मंदिरामध्ये बैठकीचं आयोजन केलं. येत्या 10 ऑक्टोबरला महिला जलसमाधी आंदोलन करणार असून 12 ऑक्टोबरला महाराष्ट्रातील सकल वंजारी समाज चक्काजाम आंदोलन करणार आहे, असा इशारा सर्वानुमते दिला गेला.
सरकारच्या प्रतिनिधीपर्यंत ह्या गोष्टी कळवण्याचा प्रयत्न केला. मी माननीय पालकमंत्र्यांना निरोप देण्याचा हा प्रयत्न केला. पंकजाताई मुंडे असतील, धनुभाऊ असतील, सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या नेत्यांना आम्ही प्रयत्न केलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत जिल्हा अध्यक्षांनी हा विषय नेला असं आम्हाला कानावर आलंय, पण कोणताही ठोस निर्णय आतापर्यंत झाला नाही. पण आता समाजाच्या भावना उद्रेक झालेला आहे आणि आम्हाला प्रतिनिधी जे आम्ही इथं आहेत, आमच्या परस्पर सगळ्या समाजाने निर्णय घेतलाय की इथलच्या महिलांनी ज्याला जलसमाधी घेण्याचं आंदोलन नियोजन केलंय, म्हणजे महिला सुद्धा अग्रेसर आहेत. आणि त्यानंतर चक्काजामचं आंदोलन करायचंच ही भूमिका समाज बांधवांनी हातात घेतली आणि त्या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम आहेत. तरी मी प्रशासनाला विनंती करीन, माननीय देवेंद्र भाऊ यांना विनंती करीन, हा वंजारी समाज कायम भारतीय जनता पार्टी पाठीमागे उभा राहिला आणि ह्या वंजारी समाजाने 8 दिवस झाले कोणी आवाज ऐकत नसेल तर दुर्दैव आहे, याचा विचार भविष्यात समाज करील. म्हणून आपण विनंती आहे की आपण निश्चित तिकडे लक्ष दिलं पाहिजे. देवाभाऊ असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांनी याच्याकडे लक्ष देऊन निर्णय घ्यावा ही आमची मागणी.
उपोषणासाठी बसलेल्या उपोषणकर्त्यांची 8व्या दिवशी तब्येत खालावली आहे. प्रांताधिकारी प्रसाद मते आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.